डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अंकाचे प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक पत्रकार निरंजन टकले माजी न्यायाधीश अनिल वैद्य राज्य न्यूज ट्वेंटी फोर सेवनचे संपादक अशोक पांडे सौ पांडे तिरंगा संपादक सुरेश निकुंभ नाशिक लोकल अंकाचे संपादक सतीश रुपोते यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ विचारवंत ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे आपलं मनोगत व्यक्त करताना निरंजन टकले यांनी सांगितले संविधान आपला आत्मा आहे तो बदलण्याचा काम जातीवादी सरकार करीत आहे तरी आपण सावधगिरीने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या समोर गेलं पाहिजे या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी न्यायाधीश अनिल वैद्य यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ले। संविधानातील काही पैलू उघडून सांगितले यावेळी राज्य ट्वेंटी फोर चे संपादक यांनी ही कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या तर दैनिक तिरंगाचे संपादक सुरेश निकुंब यांनी आपल्या वेगळ्या स्टाईल मध्ये दे शुभेच्छा देताना सांगितले पुरस्कारासाठी सतीश रुपोते आणि आमच्या टीमने प्रयत्न करून हा अंक प्रदर्शित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराचे वितरण करण्यात आले दरम्यान यावेळी बाळासाहेब पाठक राजू देसले नितीन रोटे पाटील विजय बोरुडे दत्तू बोडके आदेश पगारे लक्ष्मी ताठे अविनाश शिंदे फहीम शेख नामदेवराव गायकवाड यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार देण्यात आला अविनाश शिंदे आदेश पगारे यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश आहेर यांनी केले तर आभार प्रदर्शन सतीश रुपते यांनी मांडले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बंटी आढाव प्रकाश बागु संजय परमार नितीन सातपुते संजय तांबे नूर सय्यद गुलाब मरियार सचिन गायकवाड मोसिन पटाण हेमंत काळमे सुरेश पवार यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे या कार्यक्रमाचे थेट प्रसारण बोधी या चॅनलने देखील केले आहे जास्त लोकप्रिय खेळा फुटबॉल भारत सर्वात जास्त लोकप्रिय खेळ थे, खेळ क्रिकेट अविनाश भाई बोलले की पांडे सरांनी वन डे मॅच मारली आता आयपीएल जगामध्ये फुटबॉल लोकप्रिय तर आपल्या देशामध्ये क्रिकेट लोकप्रिय आहे सर्वात पहिले क्रिकेटमध्ये जेव्हा तीन विकेट घेतल्या जातात त्याला हॅट्रिक म्हटलं जातं हॅट्रिक ही खूप कौतुकाची अभिमानाची आणि गौरवाची बाब असते पहिल्या वर्षी आम्ही आय पी एस सचिन पाटील यांच्या हस्ते नाशिक लोकल अंकाचं उद्घाटन केलं सेकंड इयर मुंबईचेच पत्रकार विलास आठवले किरण नाईक होते आणि आज या मान्यवर उपस्थांच्या उपस्थितांच्या व्यासपीठात आज तिसऱ्या अंकाचं प्रकाशन होतंय तीन वर्ष मी हॅट्रिक कम्प्लिट केलेली आहे त्याच्यानंतर क्रिकेटमध्ये जेवढं महत्त्व हॅट्रिकला असतं तेवढंच प्रेक्षकांना जसे तुम्ही तर प्रेक्षक आहात त्यांना सर्वात जास्त इंटरेस्ट असतं क्रिकेटमध्ये मग टू ट्वेंटी असो वन डे असो की टेस्ट मॅच असो त्यांना सर्वात जास्त इंटरेस्ट फोर आणि सिक्स चौका आणि छक्का मध्ये याच्यात असतो चौका छक्का मारला की टाळ्या आणि शिटक्या या पडतातच मला छत्रपती दैवत छत्रपती शिवराय महामान महामानव महापुरुष बाबासाहेब आंबेडकर यांचं पूजन चालू असताना एक पांडे सरांचा सॉरी वैद्य सरांचा बारीक आवाज आला वैद्य सर म्हणाले तर पुढच्या वेळेला ह्या अगरबत्त्या इथे लावून नको त्यांच्या एकशे तेहतीसव्या निमित्त सतीश उपवते या अत्यंत प्रामाणिक कष्टकरी आणि आताच उल्लेख केल्याप्रमाणे डक्टर आंबेडकरांनी संपादकांनी पत्रकारांनी जो हा विशेषांक प्रकाशित केला त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो निरंजन टकले साहेबांनी अत्यंत गंभीर असा इशारा आपल्या सर्वांना दिला आहे मन सुन्न झालं आपण सर्वांनी असाच गंभीरपणे त्या त्यांच्या अनुभवाचा आणि त्यांच्या विचाराचा विचार केला पाहिजे अशी मी अपेक्षा करतो संविधान बदलवण्यासाठी त्यांनी काय आर्यवत हे नाव देशाला ठेवण्याचा त्या संविधानामध्ये उल्लेख केला तर मित्रांनो एक छोटीशी गोष्ट सांगू मी बोलू शकतो पुढे सांगतो या विषयावर की त्यावेळी बाबर हा देशामध्ये आपल्या भारतावर स्वारी करून आला त्यावेळी हिंदू राजा राणा संघ होता आणि या दोघांचं जेव्हा युद्ध होत तेव्हा युद्धाचा असा नियम होता की रात्रीच्या वेळी युद्ध आपापल्या ठिकाणी थांबायचं बाबर आपल्या एका डोंगरावर थांबला राणा संघ एका डोंगरावर थांबला राणा संघाचं जे सैन्य होते हे विविध जाती लोकांचं होत आणि ते लोक वेगवेगळे स्वयंपाक करायचे वेगवेगळ्या चुली पेटवायचे तेव्हा बाबराने ते त्याच्या सरदाराला विचारलं की सरदार हे जो आग आग रही ये क्या है क्या आहे तर सरदारांनी बाबरला सांगितलं की हे हिंदू राजा का सैनिक है और ये अलग अलग जाती के लोग अलग अलग जगे खाना पकाते है। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंकासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत माझे सहकारी या लागले होते एक आठ दिवसापूर्वी अशी परिस्थिती होती होते की अंक पूर्ण होत की नाही कारण सगळी पैशाची थोडं टेन्शन होत पण ते टेन्शन दूर झालं आणि अंक पूर्ण करण्याचं असं ठरवलं अंक प्रिंटिंगला दिला अंक पूर्ण झाला अंक आपल्या समोर आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम किंवा इतर आपण ज्या महापुरुषांचं पावलावर पाऊल ठेवून चालू आहे किंवा त्यांच्या विचारांनी चालू आहे अशा सर्व महापुरुषांची जयंती साजरी करणं त्यांचं काम पुढे नेणं त्यांचं जे काही समाज प्रबोधनाच त्यांनी आपल्याला विचार दिले ते विचार जनतेपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे आणि तेच आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या अंकातून पूर्ण करण्याचं काम करतो नाशिक नाही मुलाखत नाशिक लोकल के टीम की तरफ से जो ये मौका मिला है बोलने का। खासकर मैं इस मौके पर ये कहना चाहूंगा की है तो नासिक लोकल का जो, एक जो इनका मैगजीन है लगातार कई वर्षों से करने के बाद में उपलब्धि कही जाएगी कि विशेष मौके पर वो इस तरह की मैगजीन को आ, इस तरह से प्रसारित करते हैं यहाँ पर लोगों के बीच में मेरी तरफ से सतीश्रोपते और इनकी पूरी टीम को इस मैगजीन और इस विशेष दिन को और भी खास बनाने के लिए इस मैगजीन के माध्यम से इनको विशेष बधाइए और उम्मीद करता हूँ कि भविष्य में इस तरह से ये और भी अच्छे काम करते रहेंगे और इस तरह से जो कि हमारे भारत के जो भारत रत्न जो हैं और और भी जो कई लोग हमारे जिन्होंने हमारे देश में कई ऐसे बड़ी बड़ी उपलब्धियां हासिल की हैं उनको अपने मैगजीन के माध्यम से सदैव जीवित रखने का कार्य करेंगे जय हिंद जगामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय खेळा फुटबॉल आहे आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय खेळ खेळा क्रिकेट एक जसं अविनाश भाई बोलले की पांडे सरांनी आल्याला वन डे मॅच मारली आता आय पी एल टू ट्वेंटी चालू आहे जगामध्ये फुटबॉल लोकप्रिय तर आपल्या देशामध्ये क्रिकेट दे लोकप्रिय आहे सर्वात पहिले क्रिकेटमध्ये जेव्हा तीन विकेट घेतल्या जातात त्याला हॅट्रिक म्हटलं जातं हॅट्रिक ही खूप कौतुकाची अभिमानाची आणि गौरवाची बाब असते पहिल्या वर्षी आम्ही आय पी एस सचिन पाटील यांच्या हस्ते नाशिक लोकल अंकाचं उद्घाटन केलं सेकंड इयर मुंबईचेच पत्रकार विलास आठवले किरण नाईक होते आणि आज या मान्यवर उपस्थांच्या उपस्थितांच्या व्यासपीठात आज तिसऱ्या अंकाचं प्रकाशन होतंय <laughs> तुम्ही हॅट्रिक कम्प्लीट केलेली आहे त्याच्यानंतर क्रिकेटमध्ये जेवढं महत्व हॅट्रिकला असतं तेवढंच प्रेक्षकांना तसे तुम्ही इथं प्रेक्षक आहात त्यांना सर्वात जास्त इंटरेस्ट असत क्रिकेटमध्ये टू ट्वेंटी असो वन डे असो की टेस्ट मॅच असो त्यांना सर्वात जास्त इंटरेस्ट फोर आणि सिक्स चौका आणि छक्का मध्ये यायच्यात असतो चौका छक्का मारला की ताल, टाळ्या टाळ्या आणि पडतातच मला छत्रपती दैवत शिवराय मा, मा, मानव महापुरुष बाबासाहेब आंबेडकर यांचं पूजन चालू असताना एक पांडे सरांचा सॉरी वैद्य सरांचा बारीक आवाज आला वैद्य सर म्हणाले तर पुढच्या वेळेला ह्या अगरबत्त्या इथे लावून नको आज एक मला म्हणजे आनंद हा झालेला आहे कारण की अनिल वैद्य सरांना मी पहिल्यांदा भेटलो आणि आतापर्यंत आम्ही फोनवरच दरवेळेला बोलायचो आणि त्याचं कारण असं होतं की जज लोह्यांच्या खुनाची बातमी मी केली होती ते सगळे इन्व्हेस्टिगेटिव्ह स्टोरी मी त्यावेळेला केलेली होती आणि न्यायमूर्ती लोह्यांबरोबर अनिल वैद्य सरांनी काही वर्ष हे एकत्र न्यायमूर्ती म्हणून काम केलेलं होतं त्यामुळे मला ती एक ते कुतूहल कायम होतं की आपल्याला कधी भेटता येऊ शकेल तर तो आज योग हो यांच्यामुळे आला सतीश रोगवत्यांमुळे त्याचा खरं तर मनापासून आनंद होतोय दुसरं या निमित्ताने मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एक खूप वेगळी गोष्ट सांगायला मिळेल याचं कारण म्हणजे मी जरी शोधपत्रकार असलो इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट असलो तरी माझा हा ठाम विश्वास होता आणि आहे आजही की इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम हे फक्त राजकारण किंवा गुन्हेगारी याच्याबद्दल नसतं तर शोधपत्रकारिता कल्चर टू ॲग्रिकल्चर प्रत्येक क्षेत्रामध्ये शोधपत्रकारिता करता येते आणि म्हणून जसं मगाशी अविनाश म्हटले की ती गांधीजींच्या मार्गावरची यात्रा मी केली होती तर तीसुद्धा माझ्या मनाने ती सुधा मनानी एक इन्व्हेस्टिगेटिव्ह स्टोरी होती कारण दोन हजार चौदाला गांधीजींच्या खुन्याचं कौतुक करणारं सरकार देशामध्ये आलेलं होतं आणि मग दोन हजार पंधराला ज्या वेळेला गांधीजी भारतात परत आल्यानंतर शंभर वर्षात ते भारतभर फिरले आणि त्याला दोन हजार पंधराला शंभर वर्ष होणार होती त्यामुळे मला हे शोधावं असं वाटलं की शंभर वर्षानंतर भारत गांधीजींबद्दल काय विचार करतो त्यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सतीश रुपते ह्या अत्यंत प्रामाणिक कष्टकरी आणि आताच उल्लेख केल्याप्रमाणे कट्टर आंबेडकरांनी संपादकांनी पत्रकारांनी तो हा विशेषांक प्रकाशित केला त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो निरंजन टकले साहेबांनी अत्यंत गंभीर असा इशारा आपल्या सर्वांना दिला आहे मन सुन्न झालं आपण सर्वांनी असाच गंभीरपणे त्या त्यांच्या अनुभवाचा आणि त्यांच्या विचाराचा विचार, विचार केला पाहिजे अशी मी अपेक्षा करतो संविधान बदलवण्यासाठी त्यांनी काय आर्यावर्त हे नाव देशाला ठेवण्याचा त्या संविधानामध्ये उल्लेख केला तर मित्रांनो एक छोटीशी गोष्ट सांगू मी बोलू शकतो पुढे सांगतो या विषयावर की ज्यावेळी बाबर हा देशामध्ये आपल्या भारतावर स्वारी करून आला त्यावेळी हिंदू राजा राणा होता आणि या दोघांचा जेव्हा युद्ध होत तर युद्धाचा असा नियम होता की रात्रीच्या वेळी युद्ध आपापल्या ठिकाणी थांबायचं था। बाबर आपल्या एका डोंगरावर थांबला राणा संघ एका डोंगरावर थांबला राणा संघाचं जे सैन्य होते हे विविध जाती त्या लोकांचं होतं आणि ते लोक वेगवेगळे वेग स्वयंपाक करायचे वेगवेगळ्या वेग वेग चुली पेटवायचे तेव्हा बाबरांनी त्यांच्या ते सरदाराला विचारलं सरदार हे जो आग सरदारांनी बाबरला सांगितलं की हे हिंदू राजा का सैनिक है और ये अलग अलग जाती के लोग अलग अलग जगे खाना पकाते हैं। बंटी बनते आण